Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
शिवसेना ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊत यांनी शिर्डीतून भाऊसाहेब वाकचौरे यांची उमेदवारी निश्चित असल्याचं स्पष्ट केलंय. वाकचौरे हे महाआघाडीचे उमेदवार म्हणून निवडणूक लढवतील आणि विजयी होतील असं ते म्हणाले आहेत. शिर्डीतील उमेदवारीचा सस्पेन्स त्यामुळे उठलाय. वाकचौरे यांच्या उमेदवारीची मुंबईतून केवळ औपचारिक घोषणा त्यामुळे होणे बाकी आहे. शिर्डीत शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत गुरुवारी विनायक राऊत यांनी ही माहिती दिली आहे. यावेळी भाऊसाहेब वाकचौरे, शिवसेना जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे, सचिन बडदे, लखन भगत, संजय छल्लारे, राष्ट्रवादीचे संदीप वरपे उपस्थित होते. महाआघाडीच्या उमेदवारी वाटपात शिर्डीच्या जागेबाबत अनेक दिवस घोळ सुरू होता. शिर्डीची जागा काँग्रेसला सोडून त्या बदल्यात शहरी मतदारसंघ सेनेला देण्याची चर्चा सुरू होती. मात्र खासदार राऊत यांनी ही चर्चा थांबवली आहे. ते शिवसेनेचे सचिव असून वरिष्ठ नेते आहेत. त्यांनी महाआघाडीच्या पदाधिकाऱ्यांसमोर वाकचौरे यांची उमेदवारी जाहीर केल्यानं इतर सर्व चर्चा आता संपुष्टात आल्यात. राऊत म्हणाले, यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रामाणिकपणे कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांना लोक विजयी करतील. वाकचौरे हे लोकसंपर्क असणारे उमेदवार आहेत. त्यांनी श्रद्धा आणि सबुरी जपली आहे. फोडाफोडीचं राजकारण लोकांना नकोय. शिवसेनेमध्ये पंतप्रधान पदासाठी कोणीही दावेदार नाही. महाविकास आघाडीचे नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे शरद पवार तसेच काँग्रेसचे राष्ट्रीय नेते राहुल गांधी हे पंतप्रधान पदाचे इंडिया आघाडीकडून दावेदार आहेत. इंडिया आघाडीची सत्ता आल्यास सेनेला मंत्रिपद मिळतील, त्याचा आम्हाला निश्चितच अभिमान राहील.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.